बाळा, थांब, इकडे लक्ष दे, मी तुझ्यासाठी बोलतोय. मी जाणतो तुझ्या कुटुंबावर एक मोठे भयंकर संकट घोंघावत आहे. तुझ्या मनात भीती आहे, अस्वस्थता आहे आणि तुला वाटते की हे संकट कसे टळणार. ही भीती, हा ताण, हे सर्व मी पाहतोय. मी अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक आहे. माझे कामच माझ्या भक्तांचे संकट निवारण करणे आहे. मी तुला आज वचन देतो, घाबरू नकोस. हे संकट टळेल. मी तुझ्या कुटुंबाला माझे दैवी संरक्षण कवच देणार आहे. तू फक्त मी सांगितलेल्या तीन आज्ञांचे त्वरित पालन कर. भाग एक, संकटाची चाहूल आणि माझा हस्तक्षेप. बाळा, मोठे संकट येण्यापूर्वी काही नकारात्मक चिन्हे दिसू लागतात. घरात अचानक वाद वाढणे, लोकांचे आरोग्य बिघडणे किंवा अचानक मोठे नुकसान होणे. ही चिन्हे पाहून घाबरू नकोस. मी आता प्रत्यक्ष हस्तक्षेप करत आहे. मी तुला संकटातून बाहेर काढणार आहे. तू फक्त माझ्या कृपेवर आणि माझ्या आज्ञेवर विश्वास ठेव. भाग दोन, संकटातून वाचवणारे तीन उपाय, संरक्षण कवच. हे उपाय तुझ्या कुटुंबावरचे संकट केवळ टळवणार नाही, तर भविष्यात येणाऱ्या संकटांपासूनही तुमचे कवच बनवतील. एक, उदीची शक्ती, the power of Udi. Udi म्हणजे माझी शक्ती, ती पवित्र राख आहे. कृती, तू रोज सकाळी घरात प्रवेश करण्यापूर्वी आणि रात्री झोपण्यापूर्वी उदीचा लहानसा चिमूट घेऊन तुझ्या घरातील मुख्य प्रवेशद्वाराजवळ एंट्रान्स टाकत जा. परिणाम, यामुळे नकारात्मक शक्ती आणि बाहेरून येणारे मोठे संकट घरात प्रवेश करू शकत नाही. दोन, घरात नंदादीप प्रज्वलित ठेवणे. नंदादीप म्हणजे अखंड ज्योत. ती माझी आणि दत्तात्रयांची निरंतर उपस्थिती दर्शवते. कृती, तुझ्या देवघरात शुद्ध तुपाचा कावगी एक दिवा अखंड प्रज्वलित ठेवण्याचा संकल्प कर. शक्य नसल्यास सायंकाळच्या वेळी एक तास तरी अवश्य ठेव. परिणाम, ही ज्योत संकटाची वेळ कमी करते आणि तुमच्यावर आलेले भयंकर संकट त्वरित टळवते. तीन, संकट निवारण मंत्राचा जप. हा मंत्र माझे नाव आणि शक्ती एकत्रित करतो. मंत्र, रोज सकाळी आणि सायंकाळी शांतपणे बसून तुझ्या हातात माझी मूर्ती किंवा फोटो घेऊन खालील मंत्राचा अकरा वेळा जप कर. ओम नमो भगवते दत्तगुरु देवाय श्री स्वामी समर्थाय नमः. परिणाम, या जपाने तुझ्या कुटुंबाभोवती माझ्या दैवी शक्तीचे सुरक्षा कवच निर्माण होते. भाग तीन, अंतिम आज्ञा आणि माझे वचन. बाळा, तू हे उपाय त्वरित सुरू कर.
संकट टळण्यासाठी तू केलेले प्रयत्न, माझी सेवा आणि नामजप याची सांगड आता घातली जाईल. तू फक्त एक गोष्ट कायम लक्षात ठेव. मी तुझ्या कठीण वेळेत तुला सोडून कधीच जात नाही. मी तुझ्या कुटुंबाचे रक्षण करण्यासाठी चोवीस तास उभा आहे. मी तुला आज्ञा देतो, तुमच्या कुटुंबावरचे मोठे भयंकर संकट त्वरित टळेल. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री Swami Samarth.